नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावरती गंभीर आणि खळबळजनक आरोप केले असून त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. नेमकं यावेळी जितेंद्र आव्हाड काय बोललेत पाहूया.
कायद्याची पायमल्ली कशी करावी आणि आपल्या सोयीचा निकाल कसा द्यावा हे जर शिकायचं कोणाला असेल या देशात तर ते विधानसभा अध्यक्ष श्री नार्वेकर साहेब एक ट्युशन घेऊ शकतात. एकीकडे इलेक्शन कमिशन म्हणतं की डिस्प्यूट दोन हजार एकोणीस पासून सुरू झाला, तर आमचे विधानसभेचे अध्यक्ष म्हणतात की डिस्प्यूट हा तीस जून एकोणतीस जून पर्यंत नव्हताच. शरद पवार हे अनडिस्प्युटेड लीडर होते. डिस्प्यूट तीस जूनला सुरू झाला आणि दुसरीकडे निवडणूक आयोग म्हणतं दोन हजार एकोणीस पासून झाला. बरोबर आहे. दोघांचेही अध्यक्षपदाला आव्हान देणाऱ्या याचिका आलेल्या आहेत, त्यामुळे ऑर्गनायझेशनल टेस्ट मी अप्लायच करत नाही. आता दोघांच्याही निवडणुका वेगवेगळ्या तारखांना झालेल्या आहेत. शरद पवारांची माझ्या अंदाजाने निवडणुकीची चा तारीख होती एक सप्टेंबर दोन हजार बावीस. एक सप्टेंबर दोन हजार बावीस ते तीस जून दोन हजार तेवीस, जेव्हा त्यांना चॅलेंजच झालेला नाही तेव्हा मग डिस्प्यूट उरतो कुठे? डिस्प्यूट येतच कुठनं? दुसरी गोष्ट, लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी टेस्ट सोयीस्कररित्या त्यांनी सुभाष देसाईंच्या जजमेंटचं वाचन केलं, पण सुभाष देसाईंच्या जजमेंटमधला paragraph number one forty seven आणि वन फॉर्टी एटमध्ये स्पष्टपणाने लिहिलेलं आहे की जर डिस्क्वालिफिकेशन पिटिशन चालू असतील तर तुम्हाला जे लेजिस्लेटिव्ह टेस्ट घेता येणार नाही. That will be unconstitutional. त्यांनी पुढे जाऊन हे पण म्हटलं आहे की legislative party doesn't mean a political party. आणि म्हणून व्हिपमध्ये येतो की whip is a biblical cord between the political party and the legislative party. Political पार्टीने काय निर्णय घ्यायचा हा त्याचा अध्यक्ष ठरवतो. लेजिस्लेटिव्ह पार्टीला पार्टीने अधिकार दिलेले असतात त्याचा नेता नेमून. शेवटी नेता नेमण्याचं काम सुभाष देसाईंच्या केसमध्ये स्पष्टपणाने सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे, हे पक्षाच्या अध्यक्षांचं काम आहे.
त्यांनी तिसरी एक हास्यास्पद बाब केली की मी अत्यंत सूक्ष्म नजरेने टेन्थ शेड्यूलकडे बघतोय, कॅलिडिस्को कॅलिडोस्कोप मधनं मी टेन्थ शेड्यूलकडे बघतोय. ते म्हणतात टेन्थ शेड्यूलचं अर्थ डिसिप्लिन लावणं नाही आहे, टेन्थ शेड्यूल इंट्रा पार्टीमध्ये बघत नाही, and therefore no one is disqualified. कारण का म्हणाले राजकारण आहे, राजकारणात पक्ष तुटतात, नवीन मित्र मिळतात, नवीन रस्ते बदलले जातात, नवीन रस्त्यावर लोक चालतात. मग टेन्थ शेड्यूल ठेवलंय कशाला? आयाराम गयाराम नावाची पद्धत होती ती रोखायला, आणि त्याच्यानंतर सुधारणा केली त्याच्यात. पहिल्यांदा असं होतं की पन्नास टक्के बाहेर जाऊ शकत होते. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की पन्नास टक्के पण हे संख्या कमी होईल, तेव्हा त्यांनी सांगितलं की दोन तृतीयांश बाहेर पडू शकतात, पण बाहेर राहून ते पार्टी नाही बनवू शकत. त्यांना कोणाच्यात तरी मर्ज झालं तर त्यांचं अस्तित्व राहील, नाही तर त्यांचं अस्तित्व काढून टाका, असं टेन्थ शेड्यूलचं स्पष्ट म्हणणं आहे. तर आमचे अध्यक्ष म्हणतात की हे सगळं माझ्याकडे कशाला येता, माझं कामच नाही आहे, माझ्या स्कोपमध्येच नाही आहे. मग दोन वर्ष काय उबवत होते अंडी? एक एक दीड दीड वर्ष तुम्ही लावता आणि नंतर सांगता माझ्या स्कोपच मध्ये नाही आहे. हे थट्टा मस्करी लावली आहे काय? म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचं कसं वाटोळं करतायत हे तर सुंदर उदाहरण होतं आजचं वाचन. बरं झालं की मी प्रत्यक्षदर्शी म्हणजे तिथे साक्षीदार आहे की त्यांनी वाचलं काय, ते बोलले काय आणि कायदा काय. कायदा नरिमन पॉईंटच्या साईडला आहे, तर आमचे अध्यक्ष कोलाबा साईडला होते, म्हणजे त्यांच्या घराजवळ. हे अत्यंत हास्यास्पद हे होतं. नंतर हे सगळं बोलता बोलता त्यांनी तीस जूनचा उल्लेख ते सारखा करत होते. मला त्यांना लक्षात आणून द्यायचं आहे की इलेक्शन कमिशननी सांगितलं की तीस जूनचा विचार करता अजित पवारांचं झालेलं अध्यक्षपद हे इलिगल आहे. हे कोणाचं म्हणणं आहे? इलेक्शन कमिशनचं. दुसरी गोष्ट, तीस जूनच्या नंतर एक जुलैला अजित पवारांनी as a leader of opposition party, त्यांचं ट्विट मी तुम्हाला आत्ताही दाखवू शकलो असतो, माझ्याकडे पेपर नाही आहे, त्यांनी या सरकारवर टीका केली आहे. कारण का तेव्हा समृद्धी महामार्गावरती एक ब्रिज पडला होता आणि हे सरकार भ्रष्टाचारी आहे, हे सरकार पैसे खातं आणि लोकांचा जीव घेतं, अशा प्रकारचं त्यांचं ट्विट होतं. त्यांना तीन तारखेला विचारलं की तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण, तेव्हा त्यांनी आपल्या स्टाईलमध्ये उत्तर दिलं, अरे मूर्खा का तुम्ही, शरद पवारच ना. आता एवढं सगळं बोलून सुद्धा
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन.